महामानव महापुरुष स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आज या तालुक्यातून आपल्या समाजाचं या ठिकाणी तीन आपले तरुण सहकारी दत्ता सर आहेत, नरळे सर, बाबासाहेब खांडेकर आणि तालुक्याचे समाजाचे अध्यक्ष संतोष भाऊ आहेत, यांनी आपल्या या चार मागण्यांसाठी आमरण उपोषण या ठिकाणी धरलेलं आहे. त्यानिमित्ताने आपल्या समाजाच्या ज्या काही मागण्या आत्ताच डॉक्टरांनी सांगितल्या, त्यातली महत्त्वाची मागणी होती की स्वर्गीय विष्णुपंत दादरे साहेबांच्या नावाने एक आर्थिक महामंडळ स्थापन व्हावं आणि त्याच्यासाठी आम्ही 9 ऑगस्टला विधिमंडळामध्ये विधानसभेच्या त्या प्रांगणामध्ये आमची भेट झाली होती. जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस यांनीही हे आर्थिक महामंडळ व्हावं यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना पत्र दिलेलं आहे. मी डॉक्टरांना त्यावेळेस दाखवलं होतं आणि ती एक कॉपी आहे. दुसरी कॉपी मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसला आपण रीतसरपणे तिथं मागणी केलेली आहे, टेबलला पोहोचलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> आपलं दैवत स्वर्गीय विष्णुपंत दादरेंचे या ठिकाणी मोठं स्मारक व्हावं ही महत्वाची मागणी आहे. या सांगोला नगरीमध्ये चांगल्या मोक्याच्या ठिकाणी 5-10 गुंठे जागा या स्मारकासाठी नगरपालिकेने उपलब्ध करून द्यावी. निश्चितपणे हे समाजासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी ही खरंच अभिमानास्पद गोष्ट होईल की सांगोला तालुक्यातून या महामानवाचं, महापुरुषाचं स्मारक होत आहे. आणि तिसरी मागणी होती की बाबा आपल्या समाजातील मुला मुलींना पुणे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये स्पर्धा परीक्षांसाठी एक वसतिगृह असावं. मी असं आपल्याला म्हणेल की पुणे मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी नाही तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपला समाज आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृहाची मागणी आपण लावून धरावी आणि या शहरामध्ये समाजासाठी एक भवन असावं. स्मारकासोबतच भवन ही जवळजवळ जर जागा असतील तर निश्चितपणे ते आपल्यासाठी सोपं जाईल दोन्ही मेंटेनन्स करण्यासाठी. या चारही मागण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत पुरोगामी युवक संघटना पाठिंबा देतोय. आणि जर आज शासनाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य केल्या नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जर आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली तर निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष आणि बाबासाहेब देशमुख आपल्या सोबत असेल, एवढीच या निमित्ताने ग्वाही देतो. निश्चितपणे आबासाहेबांनी 60 वर्ष या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्या समाजावरती भरपूर भरभरून प्रेम केलं आणि अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. भविष्य काळात शेतकरी कामगार पक्ष आपल्या सोबत असेल आणि या चारही मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण हा आवाज उठवत राहावा आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्यासोबत आंदोलन रस्त्यावर उतरायची वेळ आली तर निश्चितपणे उतरू, एवढा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.